रामाचं नवरात्र सुरू आहे आणि आपण पुण्यातील रामाची काही मंदिरं घेतोय. तर आता आपण आहोत नारायणपेठ येथील जोशी श्रीराम मंदिर येथे. तर इथली आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हे जे पुरातन मंदिर आहे पेशवे कालापासून आहे, तर त्याची आपण माहिती घेऊया. चला तर मग माझ्याबरोबर. शनिवार वाड्याच्या अगदी बाजूलाच असलेलं नारायणपेठ आणि अगदी मध्यवस्तीमध्ये असलेलं हे जोशींचं श्रीराम मंदिर. हा जुना वाडा दिसतोय, इथेच हे यांचं खाजगी मंदिर आहे. आपण हे पाहूया. अगदी छान असं लाकडी मंदिर आहे जुना, इथे तुम्ही पाहताय. छान असं मारुती, हा सेवाभावी वृत्ती असलेला निस्सीम भक्त, रामाचा निस्सीम भक्त असलेला मारुती, मारुती रायाचं दर्शन आपण पहिलं घेऊन हा आपण वाडा पाहतोय. हे जे मंदिर आहे अतिशय पुरातन, इथल्या तुम्ही बांधकामावरून तुम्हाला लगेच ते कळत असेल. जुन्या अशा अनेक तसबिरी इथे मला दिसत आहेत, वेगवेगळ्या देवतांच्या, श्रीरामांच्या वेगवेगळ्या मूर्त्या. आता या श्रीरामाचं जे नवरात्र आहे त्यामध्ये आपण या रामाचं दर्शन घेणार आहोत. खूप छान अशी रामाची मूर्त आणि याचा इतिहासही आपण जाणून घेऊया. हे जे बारीक नक्षीकाम आहे ते तुम्ही पाहू शकाल. त्याच्या कोरीव कामावरूनच आपल्या लक्षात येतंय की हे किती जुनं असेल. खूप साधारण छान असं सजावट इथे पाहतोय. इथे काही भाग हा मंदिराचा या वाड्याचा पडलेला आपल्याला दिसतोय, त्याच्याविषयीही आपण जाणून घेऊया. आपली भारतीय संस्कृती आणि त्यामध्ये असलेली ही पुरातन मंदिरं, नेहमीच ही मंदिरं आपल्याला काहीतरी सांगून जातात. तर याचा नेमका इतिहास काय आहे तो आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी इथल्या ज्या मूर्त्या आहेत त्या आपण पाहूया. ही काळ्या पाषाणाची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्यावर आपण इथे बाजूला पाहतोय श्रीरामाचं सुंदर अशा पादुका इथे आहेत. महाराजांचा इथे फोटो आहे आणि या लोभस आणि सात्विक भाव देणाऱ्या श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेची मूर्त. एक वेगळंच तेज या मूर्तीवर आहे. आत्ता जे नवरात्र सुरू आहे त्यामध्ये आपण पाहतोय खूप छान भाव आपल्या मनात आपोआपच निर्माण होतात, कारण राम हा तेवढा सात्विक आहे, तेवढेच सात्विक भक्तीची प्रत्येक भक्ताकडून एक अपेक्षा असते.
इथे आल्यावर अगदी मन प्रसन्न झालं. आपण इथले जे पुजारी आहेत त्यांच्याशी आता बोलणार आहोत आणि इथली माहिती जाणून घेणार आहोत. मंदिराची नेहमी सेवा करणारे जोशी काका इथे आहेत आणि आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते काका,
नमस्ते.
आपलं नाव सांगा आणि
माझं नाव किशोर गणेश जोशी. ह्या मंदिराच्या से संपूर्ण सेवा आणि एकंदर डागडुजी वगैरे सगळ्याची व्यवस्था सगळी मी बघतो. सदर मंदिर हे शके सतराशे पंचावन्न म्हणजे इसवी सन अठराशे तेहतीस या साली आमच्या जोशी घराण्याला हे दान मिळालेले म आहे. सदर मंदिर हे शनिवारवाडा जेव्हा शनिवारवाड्यामध्ये जेव्हा पेशव्यांचा दरबार भरत असे तेव्हापासून ते अस्तित्वात आहे.
हं, हं.
स सरदार पेशवे म्हणजे नानासाहेब पेशवे हे जेव्हा नगरप्रदक्षिणा करत त्यावेळेला कसबा गणपती, जोगेश्वरी, ते रामाचं मंदिर, ओंकारेश्वर मंदिर यांचं दर्शन घेऊन परत शनिवारवाड्यामध्ये येऊन दरबार घेत असत, अशी याची आख्यायिका आहे. सदर देवस्थानचे नोंदणी ही देवदेवेश्वर संस्थान पर्वती यांच्याकडे आहे. पुराणवस्तू विभागाकडे सुद्धा या म मंदिराबद्दल संपूर्ण माहिती असून हे अठराशे एकोणीसशे एकसष्ट सालच्या पुरामध्ये जे नुकसान झालं त्याच्यामध्ये संपूर्ण या मंदिराचे रेकॉर्ड म्हणजे जे माहिती होती ती सगळी हे झा डिमॉलिश झालेली, म्हणजे खराब झालेली आहे.
हं, हं. हां, हां.
त्याचा काही कुठला रेकॉर्ड नाही आहे. तर या मा माझ्या माझी ही पिढी ही सातवी पिढी आहे.
ओके. हं, हं.
आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या मंदिरामधले जे बांधकाम आहे जे हेमाडपंथी असून हेमाडपंथी बांधकाम हे शके एकोणीसशे सॉरी शके सोळाशे पंचावन्न किंवा सोळाशे साठ म्हणजे शिव शिवकालीन असं असल्याचे एक पुरावे पुरातत्व विभागाकडे आहेत.
हां, हां.
त्या काळचं हे मंदिर असावे असा एक अंदाज आहे. सदर मंदिराचे जे गाभाऱ्याची जी हे आहे गाभारा आहे तो संपूर्ण कातळामध्ये आहे, एकसंध कातळामध्ये आहे.
हं, हं. हं, हं.
त्याची डागडुजी क क म्हणजे त्याच्यावर टाईल्स लावून आम्ही त्याला त्या तात्पुरतं त्याला हे केलेलं आहे, म्हणजे दुरुस्त केलेलं आहे, का तर त्याच्या अधिक पडझड होऊ नये म्हणून.
हां, हां, हां.
तर सदर मंदिराचा जीर्णोद्धार हा शके अठराशे एकसष्ट आणि शके एकोणीसशे दहा एकोणीसशे दहा म्हणजे माझ्या माझ्या वडिलांच्या काळामध्ये झालेला आहे. सदर मंदिरातील जुन्या मूर्ती ज्या पेशवेकालीन मूर्ती आहेत त्या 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 रामाची मूर्ती वंगल्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली म्हणजे शके एकोणीसशे दहा नवीन मूर्ती बसवण्यात आलेल्या आहेत. जुन्या मूर्तींचे मूर्तींचा फोटो सदर मंदिरामध्ये लावलेला आहे, तो आपण अवश्य बघावा.
हां, हा तो जुनी मूर्ती आहे का ही?
हां, म्हणजे पेशवेकालीन मूर्ती.
हां हां हां.
तर ह्या मूर्तीचा फोटो आपण अवश्य बघावा. आणि एक अशी अशी समजूत आहे की रा रामाचा वनवास संपून राम श्रीराम प्रभू जेव्हा अयोध्येस परत आले त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचे जे तेज होते त्या तेजाचे स्वरूप आत्ताच्या या या मूर्तींमध्ये नक्की दिसून येते.
हं, हं. हो हो.
आणि सर्व भक्तांना एक नम्र विनंती, सदर मंदिराचा परत जीर्णोद्धार करायची योजना आहे. ज्यांना सगळ्यांना शक्य असेल त्यांनी जेवढे आपले शक्य असेल तशी आर्थिक मदत करावी ही विनंती.
आपण पाहतो की आत्ताच अयोध्येमध्ये रामाचं मंदिर झाली, प्राणप्रतिष्ठापना झाली, पण आपल्या पुणेकरांनी ही जी मंदिरं आहेत ती तेवढीच जतन आणि त्याचं संवर्धन केलेलं दिसून येतं.
खूप खूप धन्यवाद काका.
पण असा एक काळ असतो की या जुन्या वास्तू आहेत कुठेतरी भंग पावतात आणि पण तरीही आपल्याला आपली संस्कृती जर जपायची असेल तर याची जपवणूक ही आपण आपणच केली पाहिजे. आणि त्यासाठी हे जे मंदिर आहे, तुम्हाला जर मनापासून वाटत असेल की याची याचं संवर्धन अशाच प्रकारे व्हावं तर तुम्ही इथे येऊ शकता, आपल्या स्वतःच्या मनाने आर्थिक मदत करू शकता, जेणेकरून हे जे जोशी कुटुंब आहे हे जे छानपैकी हे जपत आहे त्यांना तेवढीच एक मदत पण होईल आणि आपल्याकडून श्रीरामाची वेगळ्या प्रकारे सेवाही होईल. असेच वेगवेगळी मंदिरं आणि व्हिडिओ घेऊन मी खास तुमच्यासाठी येतच राहील. तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.